अखेर कर्जत खालापूर मतदारसंघात चुरशीच्या लढतीत शिवसेना शिंदे गट महायुतीचे महेंद्र थोरवे यांचा विजय. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. मागील महिन्याभरापासून विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीची सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीपासून प्रचारात चुरस पाहायला मिळाली. त्यामुळे कर्जत खालापुरात विधानसभेची जागा कोण जिंकणार यासाठी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली गेली. वीस तारखेला मतदान प्रक्रिया पार पडली आणि शनिवारी तेवीस तारखेला निकाल जाहीर झाला. सुरुवातीपासून पहिल्या फेरीच्या निकालानंतर मतांच्या आघाडीची चढाओढ सुरू झाल्याने साऱ्यांच्या मनात धाकधूक सुरू होती. शेवटी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान शेवटच्या सव्वीसाव्या फेरीचा निकाल जाहीर झाला आणि पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांनी पाच हजार सातशे अडुसष्ट मतांची आघाडी घेत कर्जत खालापूरवर पुन्हा एकदा विजय मिळवत शिवसेनेचा भगवा फडकवला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला. कर्जत खालापूर मतदारसंघात महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे आणि अपक्ष उमेदवार सुधाकर घारे, महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे नितीन सावंत यांच्यात तिरंगी लढत होईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र तेवीस तारखेला निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यात कर्जत तालुक्यातून निकाल पाहता महेंद्र थोरवे व अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्यात आघाडीची चढाओढ दिसली. मात्र नितीन सावंत मागे पडल्याचं स्पष्ट झाले. मात्र शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे व अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांच्यात बरोबरीचा सामना दिसल्याने चुरस पाहायला मिळाली. मात्र विसाव्या फेरीनंतर खोपोली व खालापुरात थोरवे यांना आघाडी मिळाल्यानं अखेर थोरवे यांचा अंतिम फेरीत पाच हजार सातशे अडुसष्ट मतांची आघाडी घेत विजयश्री खेचून आणण्यात थोरवे यांना यश मिळालंय. महेंद्र थोरवे यांना चौऱ्याण्णव हजार पाचशे अठरा मतं मिळाली तर सुधाकर घारे यांना अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. नितीन सावंत यांना अठ्ठेचाळीस हजार सातशे छत्तीस मतं मिळाल्याचं अंतिम निकालात स्पष्ट झाल्याने कार्यकर्त्यांनी भंडारा उधळत विजय उत्सव साजरा केला.
मुंबई आपली आहे आपली आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
हा बाळासाहेबांचा महाराष्ट्र आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.